नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? सध्या उन्हाळा आहे आणि आपण उन्हाळ्यातले पदार्थ बनवत असतो, त्यासाठीच आज आपण विदर्भ स्पेशल ज्वारीच्या धापड्यांची रेसिपी पाहणार आहोत. सर्वात पहिल्यांदा मी प्रीती अनिल अनंतवार Preeti Anantwar रेसिपी चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. चला तर पाहू धापोड्यांची कृती. या ग्लासच्या साहाय्याने दीड ग्लास ज्वारीचे पीठ घेतलेले आहे एका मोठ्या गंजामध्ये. सुरुवातीला एक ग्लास घेतला आणि आता अर्धा ग्लास टाकून घेतला. यामध्ये आपण दोन ग्लास पाणी टाकून घेणार आहोत, पण सुरुवातीला एक ग्लास पाणी टाकलेलं आहे मी. आणि तुम्ही हाताच्या साहाय्याने, चमच्याच्या साहाय्याने किंवा बीटरच्या साहाय्याने सुद्धा हे चांगलं मिक्स करून घेऊ शकता. मी इथे आपण जे लोणी मिक्स करून घेतो त्या साहाय्याने म्हणजेच रवीच्या साहाय्याने हे सर्व पीठ मिक्स करून घेत आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, पाणी थोडं थोडं टाकायचं आहे. सुरुवातीला एक ग्लास तर लागणारच, पण त्याच्यानंतर जे पाणी टाकू आपण थोडं थोडं टाकून पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे पूर्ण दोन ग्लास पाणी वापरलेलं आहे दीड ग्लास ज्वारीच्या पिठासाठी. थोडंसं पाणी शिल्लक होतं, हे सुद्धा आपण टाकून घेणार आहोत. पीठ मिक्स करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट, यामध्ये गुठळ्या वगैरे काही राहिला नाही पाहिजे. अगदी चांगल्या प्रकारे पीठ मिक्स असायला हवं. हे पीठ आपण रात्रभर भिजवून घेणार आहोत. बरेच जण सुरुवातीला तीन ते चार तास पण भिजवून घेतात, पण मी रात्रभर भिजवून घेणार आहे, कारण यामुळे धापोड्यांना छान टेस्ट येते आणि थोडा आंबूसपणा पण येतो, म्हणून तुम्ही तीन ते चार ताससुद्धा भिजवून घेऊ शकता. पण रात्रभर भिजवलेल्या पिठाचे पापड छान बनतात आणि चव पण छान लागते. एक जाड गंज घेतलेला आहे मोठा, त्या गंजामध्ये नऊ ग्लास पाणी टाकलेलं आहे. ज्या ग्लासनी ज्वारीचे पीठ घेतले त्याच ग्लासनी मी इथे एका वाटीत अडीच ते तीन चमचे मीठ घेतलेलं आहे. एक छोट्या वाटीभर म्हणजे पाच ते सहा चमचे तीळ घेतलेले आहे आणि एक छोटा चमचा जिरे घेतलेले आहे. पाण्याला चांगली उकळी येऊ देऊया. याच्यासाठी एक महत्त्वाची टीप म्हणजे यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण अगदी बरोबर टाकायचं आहे, जास्त टाकलं तर खारट होते म्हणून. आणि अर्ध्या चमचा ओवा हातावर घासून घ्यायचा आहे, त्यामुळे छान स्मेल येते आणि टेस्ट पण छान येते. यावर आपण झाकण ठेवलेलं आहे. यामध्ये मीठ टाकल्यामुळे पाण्याला अगदी लवकर उकळी येते. पाणी चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये आपण जे पीठ भिजवून घेतलेलं आहे ते टाकून घेऊ. त्याच्या अगोदर दोन ग्लास पाणी म्हणजे नऊ ग्लासातलं दोन ग्लास पाणी आपण एका बाजूला गंजामध्ये काढून घेणार आहोत. लागल्यास पुन्हा टाकू शकतो आपण म्हणून. सात ग्लास पाणी गरम करून घेतलेले आहे. दीड ग्लास ज्वारीचे पीठ दोन ग्लास पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहे आणि हे पीठ चांगलं मिक्स करून आपण गरम झालेल्या सात ग्लास पाण्यामध्ये एका हाताने पीठ टाकायचं आहे, दुसऱ्या हाताने चमच्याच्या साहाय्याने ढवळून घ्यायचं आहे.
गॅस स्लो आहे आपला, ही एक महत्त्वाची टीप आहे. आणि त्याच गंजात थोडंसं पाणी टाकून पुन्हा ते पाणी या पिठामध्ये आपण साधारण एक वाटी पाणी टाकून मिक्स करून हे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं या पिठाला आपण हलवत आहे. आता आपण गॅसची फ्लेम मीडियम करून घेतलेली आहे, ही पण महत्त्वाची टीप आहे. सुरुवातीला टाकताना गॅसची फ्लेम स्लो होती आणि आता मीडियम गॅसवर वीस ते पंचवीस मिनटं हे एकसारखं ढवळत शिजवून घ्यायचं आहे, यामध्ये बबल्स येईपर्यंत. अजून एक महत्त्वाची गोष्ट, आपण ज्या गंजामध्ये हे पीठ शिजवून घेत आहोत ते तो गंज जाड असायला हवा आणि याला एकसारखं ढवळत राहायचं आहे मीडियम गॅसवर. यामध्ये आपण छोट्या वाटीने एक वाटी तीळ टाकलेले आहे, म्हणजे पाच ते सहा चमचे जिरे शेवटी टाकणार आहोत आणि अर्धा चमचा हातावर रगडून घेतलेले ओवा टाकून घेतलेला आहे. हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यावं. साधारण उकळी येईपर्यंत हे मिश्रण वीस ते पंचवीस मिनिटं आपण मिक्स करून घेणार आहोत. यावर बबल्स आले की आपण शिजलं असं समजू शकतो. अशा प्रकारे शिजल्यानंतर बबल्स येतात. आपण सात ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दीड ग्लास भिजवून घेतलेलं पीठ टाकून घेतलेलं आहे. पूर्णपणे नऊ ग्लास पाणी आपल्याला लागलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स केलेलं आहे, पिठाला चांगली उकळी आलेली आहे. अशा प्रकारे बबल्स आले म्हणजे आपण समजू शकतो की आपलं पीठ शिजलेलं आहे. अजून एका पद्धतीने आपण चेक करूया आपलं पीठ शिजलं की नाही ते. एका वाटीमध्ये पाणी घेतलं, पाण्यामध्ये हे शिजलेलं पीठ टाकलं, त्याची गोळी बनलेली आहे, तुम्ही पाहू शकता. ही गोळी पसरली नाही म्हणजे आपलं पीठ शिजवून तयार आहे असं आपण समजू शकतो. आणि यातली गोळी जर पसरली तर पीठ अजून थोडा वेळ शिजवावं लागते असं आपण समजू शकतो. इथे बबल्ससुद्धा दिसतात. अजून एकदा मी वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये गोळी टाकून दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता अगदी टाकल्याबरोबर याची गोळी तयार झाली, म्हणजे आपलं पीठ परफेक्ट तयार झालेलं आहे शिजून. आणि यामध्ये जे पाण्याचं प्रमाण आहे ते अगदी बरोबर झालेलं आहे. सात ग्लास पाणी शिजवण्यासाठी आपण वापरलेलं आहे आणि दोन ग्लास पाणी दीड ग्लास ज्वारीचं पीठ भिजवण्यासाठी वापरलेलं आहे. टोटल आपण नऊ ग्लास पाणी वापरलेलं आहे. पीठ आपलं शिजून तयार आहे, गॅस बंद करून घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे यामध्ये शेवटी आपण जिरे टाकून घेतलेले आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. कॉटनचा कपडा ओला करून उन्हामध्ये पसरवून घेतलेला आहे. साईडला छोटे दगड ठेवावे आणि तुम्ही पॉलिथिनवर सुद्धा हे पिठाचे पापड टाकून घेऊ शकता, पण थोडंसं थंड झाल्यावर मग पॉलिथिनवर टाकायचं. पण मी इथे कपड्यावर टाकलेलं आहे. मोठ्या पळीने पीठ आपण कपड्यावर टाकून गोल थोडंसं दोन तीन वेळेस फिरवायचं आहे आणि थोडं जाड टाकायचं आहे, कारण हे पापड वाळल्यानंतर अजून पातळ होतात म्हणून. पळी पापड कपड्यावर टाकायच्या अगोदर यामध्ये मिठाचं प्रमाण टेस्ट करून पाहू शकता तुम्ही. फक्त बरोबर असायला हवं, जास्त टाकलं तर वाळल्यानंतर खारट बनतात, म्हणून अगदी बरोबर प्रमाण असायला हवं मिठाचं.
आणि पुन्हा हे सर्व मिश्रण आपण पॉलिथिनवर टाकून घेत आहोत. तुम्ही पाहू शकता पॉलिथिनवरचे पापड खूप लवकर निघतात आणि जर आपण कपड्यावर टाकले तर त्याला शेवटी ओला कपडा करून मगच टाक काढावं लागते. मी इथे पॉलिथिनवर पण टाकून घेतलेले आहे आणि कपड्यावर पण टाकून घेतलेले आहे. बरेच जणांना अर्धवट ओलसर धापोडे खायला आवडतात. हे सर्व पापड टाकल्यानंतर दोन ते तीन तासानंतर अर्धवट सुकल्यानंतर याला पलटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व पापड आपण टाकून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता काही कपड्यावर आणि काही पॉलिथिनवर टाकलेले आहे. आपण याला दोन तीन तासानंतर म्हणजे अर्धवट सुकल्यानंतर पलटून घेणार आहोत. पॉलिथिनवरचे लवकर पलटले जातात पण कपड्यावरचे थोडा वेळ लागतो त्याला. मी ते पॉलिथिनवरचे पापड थोडेसे अर्धवट सुकल्यानंतर पलटून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि अशा प्रकारे सर्व पापड पलटून पुन्हा याला अशा पद्धतीने तुम्ही खाऊ पण शकता. बरेच जणांना असे ओलसर धापोडे आवडतात. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही असे पलटूनसुद्धा वाळू घालून घेऊ शकता. आणि आपण जे कपड्यावर टाकलेले आहे त्यावर थोडंसं पाणी शिंपडून मग काढावं लागते, तसे ते पापड ज्वारीचे धापोडे निघत नाहीत. पॉलिथिनवरचे सहज निघू शकतात, त्यामुळे शक्यतो तुम्ही पॉलिथिनवरच टाकावे. आणि असे अर्धवट कच्चे धापोडे बरेच जणांना आवडतात खायला. कपड्यावरचे पापड कसे काढायचे ते मी दाखवत आहे. कपडा आपण उलटा करून घ्यायचा आहे. मी भिंतीवर ठेवलेला आहे, तुम्ही पाहू शकता भिंत स्वच्छ धुवून आहे. आणि उलट्या साईडने आपण पूर्ण पाणी शिंपडून घ्यायचं आहे कपड्यावर. ही एक महत्त्वाची टीप आहे. पाणी शिंपडल्यानंतर दोन तीन मिनटं थांबायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता दोन्ही हातांनी सर्व साईडनी कपडा ओढून घ्यायचा आहे, म्हणजे धापोडे सहजतेने निघतील. आणि याला ताटावर काढून दुसऱ्या साईडनी उन्हामध्ये वाळू घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व साईडनी ज्या साईडला धापोडा आहे त्याची सर्व साईड ओढून घ्यायची आहे आणि सहजतेने आपण धापोडे काढून घेऊ शकतो. याला दोन दिवस मी कडक उन्हात वाळवून घेतलेला आहे. तसे अर्धवट वाळलेले सुद्धा बरेच जणांना आवडतात खायला. आणि अशा प्रकारे दोन दिवसात उन्हात वाळवून घेतलेले धापोडे अगदी कडक वाळलेले आहेत. आपण याला तळून घेऊया. कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतरच एक एक धापोडे टाकायचे आहे. झाऱ्याच्या साहाय्याने किंवा चिमट्याच्या साहाय्याने याला दोन्ही साईडनी पलटून तळून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे अजून एक आपण धापोडा टाकू तेलामध्ये. महत्त्वाची गोष्ट, तेल गरम झाल्यानंतरच टाकायचं आहे. अगदी लवकर तळल्या जाते, एक दोन मिनिटातच, एक दोन मिनिटं पण नाही लागत. दोन्ही साईडने अशा प्रकारे पलटून घ्यायचे आहे आणि अगदी कुरकुरीत चविष्ट विदर्भ स्पेशल धापोडे आपले तळून घेत आहोत आपण. आणि खिचडीसोबत, रोजच्या जेवणासोबत, रसासोबत सुद्धा हे धापोडे अगदी मस्त टेस्टी लागतात, चविष्ट लागतात. अशा प्रकारे काही धापोडे तळून घेत आहे. तळून तयार आहे धापोडे. मी इथे तुम्हाला तोडून दाखवते, याचा आवाज ऐकवते.
विदर्भ स्पेशल ज्वारीचे धापोडे आपले तळून तयार आहेत आणि अगदी कुरकुरीत झालेले आहे, चव पण मस्त झालेली आहे. यामध्ये मिठाचं प्रमाण सुरुवातीला तुम्ही टाकायच्या अगोदर टेस्ट करून पाहू शकता, अगदी कुरकुरीत आणि बरोबर प्रमाण झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर धापोडे बनवले तर तुमचं प्रमाण अगदी बरोबर होईल. यामध्ये काही महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यासुद्धा नक्की फॉलो करायच्या आहे. आणि चला तर तुम्ही पण अशी रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपीज जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you.